Namaskar. चपाती बनवल्यानंतर जेवणाच्या वेळेपर्यंत गरम राहावी यासाठी आपण कॅसरॉलचा वापर करतो. परंतु फक्त चपाती ठेवण्यासाठी नाही, तर डायनिंग टेबलवर एक सुंदर सर्विंग पॉट म्हणून देखील कॅसरॉलचा वापर केला जातो. मग डायनिंग टेबलवर शोभून दिसेल असा एखादा casserole आपल्याकडे असावा असे अनेकांना वाटते, तर आपली गरज निकिता दुकानामध्ये पूर्ण होऊ शकते. विविध रंग, डिझाईन व मटेरियलमध्ये अनेक casserole आपल्या दुकानात उपलब्ध आहेत. 1000 ml कपॅसिटीपासून ते 4000 ml कपॅसिटीपर्यंत साईज यामध्ये आहेत. बाहेरून सुंदर प्लॅस्टिक कोटिंग व आतमध्ये स्टील असणारे हे casserole काही वेळेपर्यंत अन्न गरम ठेवू शकतात. यांचे सुंदर रंग व डिझाईन मनाला मोहणारे आहेत. Stainless steel casserole हाताळण्यास सहज सोपे व सहजी साफ करता येण्यासारखे असतात. गरम भाज्या, आमटी, रस्सा किंवा पुलाव, बिर्याणी काही वेळ गरम ठेवण्यासाठी आपण यांचा वापर करू शकतो. स्टील कॅसेरॉलच्या देखील अनेक व्हरायटी व साईज आपल्या दुकानात उपलब्ध आहेत. प्लॅस्टिक व स्टीलशिवाय लाकडापासून बनलेले casserole मॉडर्न किचनची शोभा वाढवतात. लाकडी casserole दिसायला तर प्रीमियम आहेतच, शिवाय यांना सहजी साफ देखील करता येईल, कारण यातील स्टील डबा बाहेर काढून स्वच्छ करता येऊ शकतो. कोणत्याही कॅसेरॉलमध्ये चपाती काही वेळेपर्यंत गरम राहू शकते. शिवाय गार किंवा गरम पदार्थ सर्विंग करण्यासाठी देखील यांचा वापर केला जातो. जसे रबडी, बासुंदी, आमरस काही वेळ गार ठेवण्यासाठी किंवा रस्सा भाजी, पुलाव, बिर्याणी वगैरे काही वेळ गरम ठेवण्यासाठी व सर्विंग करण्यासाठी casserole उपयोगी पडतात. आपल्या डायनिंग टेबलची शोभा वाढवतात. जेवताना दोन घास जास्त जातात. हे casserole आपण स्वतः तर वापरू शकतो, पण लग्न, वास्तुशांत, वाढदिवस किंवा इतर सण समारंभात इतरांना गिफ्ट देण्यासाठी देखील छान आहेत. 300 रुपयांपासून यांची किंमत सुरू होते. ऑनलाईन ऑफलाईन मार्केटपेक्षा आपल्या दुकानात रिझनेबल किमतीमध्ये विकले जातात. तरी एकदा आपल्या निकिता दुकानाला भेट द्यावी. तसेच आपल्या NikitaTulshibaug या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.